ताईंसाठी कविता बनवली. मला काय वाटतं ताईंबद्दल ते मी माझ्या कवितेतनं मांडलं. ते जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच टाळ्या वाजवा. सुरुवात करतो. जनतेसाठी जीवाचं रान, ताई आमचा जीव की प्राण, महाराष्ट्रात मोठा मान आहे, गोरगरिबांची शान आहे आमची ती सावली, आहे आमची ती सावली. अभिमानानं सांगतोय पंकजा मुंडे, दिन दुबळ्यांची माऊली. अभिमानानं सांगतोय पंकजा ताई, दिन दुबळ्यांची माऊली. तुमचं कार्य आहे महान, जनतेसाठी जीव गहाण, साध सरळ तुमचं राहान, वेळोवेळी मागे वळून पहान. आमच्या हाकेला ती धावली, आमच्या हाकेला ती धावली. अभिमानानं सांगतोय पंकजा मुंडे, दिन दुबळ्यांची माऊली. जबाबदारीची खांद्यावर काठी, काय झिजवली महाराष्ट्रासाठी, नेहमी लढते हक्कासाठी, नेहमी लढते हक्कासाठी. गुणगान महाराष्ट्रात गाती, आमच्या हाकेला ती धावली, आमच्या हाकेला ती धावली. अभिमानानं सांगतोय पंकजा ताई, दिन दुबळ्यांची माऊली. अभिमानानं सांगतोय पंकजा ताई, दिन दुबळ्यांची माऊली. गोपीनाथ साहेबांचे विचार ओठी, आशीर्वाद जनतेचे कोटी, विकासाचा डोंगर लोटी, ताईची कीर्ती आहे ही मोठी, आहे आमची ती सावली. अभिमानानं सांगतोय पंकजा मुंडे, दिन दुबळ्यांची माऊली. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ज्ञानाच्या अंबरापरी तुम्ही कायाचे चंदन केले, समाजसेवा हेच मनाशी बंधन केले, आणि म्हणूनच ताई या महाराष्ट्राने अभिमानाचे तुम्हाला वंदन केले.